नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ आणि खासदार संजय काकडे यांची पुण्यातील एका कार्यालयात भेट झाली. त्यामध्ये त्यांची सुमारे एक तास चर्चा चालली. या चर्चेमुळे अनेक राजकीय तर्कवितर्क लावले जातात. याआधी भारतीय जनता पक्षाचे सहयोगी सदस्य असलेले काकडे यांना भाजप तिकीट देईलच असा विश्वास यापूर्वी व्यक्त केला जात होता. मात्र त्याचवेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचीही भेट घेतली होती. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती आणि याच पार्श्वभूमीवर काकडे भुजबळ यांची ही भेट चर्चाचा विषय ठरत आहे. काकडे हे कोणाच्या तिकिटावर लढणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. शेतमालाला हमीभाव मिळावा आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्या पूर्ण करण्यात याव्यात याच पार्श्वभूमीवर चाकण शिक्रापूर रस्त्यावरील पिंपळे जगताप चौफुला येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. शिवसेना आणि शिरूर आंबेगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. तरी आमच्या विविध मागण्या मान्य होत नसल्यामुळे आम्ही हा रस्ता रोको आंदोलन करणार आहे असे निवेदन शिरूर आंबेगावचे उपतालुका प्रमुख नितीन दरेकर यांच्या वतीने शिक्रापूर पोलीस ठाण्यात देण्यात आले. हे आंदोलन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात येणार असल्याचंही समजतंय. उजनी धरणातून सोलापूरला पिण्यासाठी पाणी सोडल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटू लागलाय. सोलापूरला पाणी सोडल्याने अवघा पंचवीस टक्के पाणीसाठा धरणात शिल्लक आहे. यामुळे उजनी काठचे शेतकरी तसेच नागरिकांचा पाणी प्रश्न येत्या काळात गंभीर होण्याची शक्यता आहे. पाण्याच्या जीवावर शेतातील पिकासाठी काढलेली लाखोंची कर्जे माफ होत नसल्याने बळीराजासमोर संकटे आवासून उभी असतानाच सोलापूरला सोडण्यात आलेल्या पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली लाखो लिटर पाण्याची उधळपट्टी होते. त्यामुळे आता आगामी निवडणुकांच्या तोंडावर सोलापूर आणि धरणग्रस्त शेतकरी यांच्यातील वाद उफाळून येण्याची चिन्हे आहेत. महाराष्ट्रात मराठा समाजाची सत्ता नाही तर काही मराठा कुटुंबांची सत्ता आहे अशी सडकून टीका वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी पिंपरीमध्ये आयोजित सभेत केली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात कुणाचे नाव चर्चेत आहे मला नातेगोते सांगण्याची गरज नाही, मात्र नात्यागोत्यांची सत्ता गाडल्याशिवाय राहणार नाही ही खूणगाठ वंचितांनी बांधली पाहिजे अशा शब्दात वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी नाव न घेता राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, आमदार अजित पवार यांच्या कुटुंबशाहीवर निशाणा साधला. या सभेत त्यांनी सत्ताधारी भाजपसोबतच काँग्रेस राष्ट्रवादीवरही जहरी टीका केली. अत्याचाराचे निवेदन देण्यासाठी गेलेल्या नागरिकांना अपमानास्पद वागणूक दिल्याची घटना शिरूरमध्ये घडली आहे. शिरूरमधील नाभिक संघटना ढेबेवाडी सातारा येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिरूरचे तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी सर्व पदाधिकारी व महिला पदाधिकारी तहसील कार्यालय येथे गेल्या. मात्र तेथे तहसीलदार नसून ते शिरूर पंचायत समितीतील एका बैठकीत असल्याचे समजल्यावर सर्व कार्यकर्ते तेथे गेले. काही पत्रकार व संघटनेचे कार्यकर्ते आत गेले असता सूरज मांढरे यांनी पत्रकारांना तुम्हाला फोटो पाहिजे असेल असे बोलून बाहेर व्हा असे म्हणत त्यांच्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांनाही बाहेर हाकलून दिले. या अपमानास्पद वागणुकीने जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी सूरज मांढरे यांचा संघटनेच्या वतीने जाहीर शब्दात निषेध करण्यात आलाय. दुष्काळाची परिस्थिती आता सगळीकडेच ओढावली आहे. या संदर्भात दौंडमध्येही टंचाई आढावा बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा परिषद अध्यक्ष विश्वास देवकाते यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच फटकारले. कागदी घोडे नाचवणे बंद करा आणि प्रत्यक्षात कामे करा असे सूचक वक्तव्य त्यांनी यावेळी केले. पाणी टंचाईचा सामना करण्याऐवजी तीच गावे तेच आराखडे सादर केले जातात. टंचाईवर मात करण्याचे ठोस उपाय अपेक्षित आहेत. त्यामुळे अधिकाऱ्यांनी पारदर्शक काम न केल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशाराही विश्वास देवकाते यांनी दिला. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
Indian Motion Pictures Producers Association मान्यताप्राप्त संवाद मूव्हीज अँड प्रोडक्शनसाठी कायमस्वरूपी डीओपी नेमणे आहे. व्हिडिओ प्रोडक्शनमधील तीन वर्षांचा अनुभव किंवा five D Sony N X series कॅमेराचा अनुभव आवश्यक. फीचर फिल्म, शॉर्ट फिल्म किंवा वेबसिरीज शूटिंगचा अनुभव असल्यास प्राधान्य. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.